सुप्रभात सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधको. 365 दोहा क्रमांक पान 171 पुढे सुरू आहे. ऐरणी की चोरी करे करे सुई का दान, ऊंचा चढी कर देखता केतिक दूर विमान. ऐरण चोरुनी दान सुईचे, आवळा देऊनी कोहळा, दान देई अति लहान पाही, स्वर्गीचे पुष्पक विमान. मानव एवढा स्वार्थी आहे की वाटीवर दूध देवाला ठेवून तो नेहमी खंडीभर सुखाची त्याच्या बदल्यात अपेक्षा करतो. आवळा देऊन कोहळा अपेक्षितो किंवा ऐरणीच्या बदल्यात क्षुद्र सुईचे दान करतो. देताना हात आखडता, मात्र घेताना सुख कवटाळताना सर्वांच्या पुढे आणि सर्वांपेक्षा जास्त अपेक्षा करतो. अति नगण्य द्यायचे आणि दानशूर म्हणून स्वनामाची टिमकी वाजवायची, मात्र त्याच्या बदल्यात स्वर्गसुखाची पुष्पक विमानाची प्राप्ती अपेक्षायची. किमान द्यायचे आणि मनाने उंच उंच वर जाऊन स्वर्गीचे विमान व स्वर्ग सुख अपेक्षायचे, ही त्याची वाईट खोड आहे. 366. क्या करिये क्या जोडिये थोडे जीवन काज, छाडी छाडी सब जात है देह गेह धनराज. काय करावे काय मिळवावे या क्षणभंगूर जीवनी, धन दौलत घर राज सुख देहही न राही जाई सारे निघुनी. त्या अशा जीवनात काय कर्म करावे आणि पाप पुण्य तरी काय कसे जोडावे आणि कशासाठी सारी यातायात करावी. जीवन इतके क्षणभंगूर आहे की सारी कर्मे आणि त्यांची कर्मफले, धनदौलत, घर, राजवाडा, दाग दागिने आणि राजसुख व देहही नश्वर नाशिवंत असल्याने एक ना एक दिवस सारेच मातीमोल होणार आहे. जर रिक्त असताना या जगातून जावे लागणार आहे तर सारे जोडा कशाला आणि त्याचा संचय व लोप तरी काय कामाचा. 367. मूर्ख शब्द न मानई धर्म न सुनय विचार, सत्य शब्द नहीं खोजई जावय जमके द्वार. गुरुवचन नाही के धर्म न माने न करी कधी सूक्ष्म विचार, सत्यासत्य विवेक न अवधारी जावे लागे मूर्खा त्या यमद्वार. श्रेष्ठ गुरुवचन ऐकायचे नाही, त्यांनी सांगितलेल्या धर्मतत्वांचे पालन करायचे नाही, अति गहन व सूक्ष्म सत्यासत्य विवेक करायचा नाही आणि सद्गुरू व सद्भावाची अवमानता करायची, असे जो मूर्ख वागतो त्याच्यासाठी यमाचे दार म्हणजे जीवनाची शोकांतिका, भीषण अंत व यमयातना हे सारे ठरलेलेच आहे. 368. मनो मुआ माया मुई संशय मुआ शरीर, अविनाशी जो नाम रे तो क्यो मरे अभीर. मन मेले माया गेली धनदेह लोभ मेला, संशय मेला, जन्म मृत्यूच्या चक्रा बाहेर मोक्ष भोगित अविनाशी कबीर उरला. जीवनाची अशाश्वता कळल्याने कबीराचे मन अमन किंवा नमन झाले आहे. धनदेह यांचा लोभ व माया नष्ट झाली आहे. कोणत्याही तऱ्हेचा संशय उरला नाही. उरला सुरला देह एके दिवशी जाईल, त्याची कबीराला ना फिकीर वा खेदखंत. जन्म मृत्यूचे चक्र त्याला भिवू शकत नाही. तो जिवंतपणी मृत्यू अनुभवून त्या बाहेर आला आहे, म्हणजे पूर्ण मुक्ती अनुभवत आहे. हे असे मृत्यू सहित सर्वातून बाहेर पडणे, मनाचे मरणे, माया मोह लोभ क्षोभ तृष्णा रहित होणे, हेच तर ज्ञानी कबीराचे मृत्यूवर विजय मिळवणे आहे. नश्वर देह पडला तरी ईश्वर व शाश्वत ज्ञानरूपे कबीर चिरंतन अमर्त्य व मृत्युंजय म्हणून उरला आहे. माइंड टू नो माइंड म्हणजेच मनाकडून अमनाकडे किंवा नमनाकडे हीच सर्वश्रेष्ठ आध्यात्मिक साधना आहे. 369. आखी न देखी बावरा, शब्द सुनय नहीं कान, सिरके केस उज्ज्वल भये अबहू निपट जान, देखेन काही उत्तम डोळा, तत्वज्ञान कानी न ऐके, केस पांढरे जरी होती तरी अडाणी न मूर्खता टाके. अख्खे आयुष्य सरत आले, डोक्याचे केस पांढरे झाले तरी माणूस आपली मूर्खता टाकत नाही. ना काही तो उत्तम सदाचार संपूर्ण डोळ्याने पाहत किंवा शरीराने आचरत नाही. तत्वज्ञान सारासार विवेक सूक्ष्म सत्यासत्य ज्ञान कानाने ऐकत व हृदयात व वर्तनात त्याची धारणा करत. 370. जागो लोगो मत सुवो, ना करू निंद सेण्यार, जैसा सपना रैन का ऐसा ये संसार. सुजन हो जागा आळस टाका, निद्रा प्रियना तुम्ही असा, जीवन केवळ स्वप्न राहतते, सत्य जाणून सावध असा. 370. संसार किंवा मानवी जीवन रात्रीच्या स्वप्नासारखे अल्पायुष्य आहे. स्वप्न पडले आणि गेले, जीव व जीवन आले व गेले. त्या अल्पकालीन मानवी जीवनावर प्रेम करू नका, माया मोहपाशात गुंतू नका. मात्र या अल्पकाळातील सावध जागे राहून जीवनाचे सत्य व आत्मज्ञान तुम्ही जाणून घेतले तर तुमच्या जीवनाचे सार्थक होईल, तुम्ही व तुमचे जीवन धन्य होईल असे कबीर सांगत आहेत. जागे राहा, झोपू नका. निद्रा तुमच्यासाठी प्रिय नसावी. अखंड सावधान सजग असा. 371. चेत सबेरे बावरे फिर पाछे पछिताय, तो को जानो दूर है कहे कबीर बुझाय. जागा होई अरे वेड्या, पश्चात्तापन ये कामी, खूप तुझा पल्ला राही, मोहपाशातून ये बाहेरी.
अद्याप काही दिवस अवधी हाती आहे, तोपर्यंत मुढा तू जागा हो. मनाला माया मोहपाशातून बाहेर काढ आणि त्याला आवरून सावरून घे. संधी न गमावता सत्य ज्ञान प्राप्ती करून घे. अद्याप खूप दूरवरचा पल्ला तुला गाठायचा आहे. वेळ गेल्यानंतर माथा पिटून डोके पिंजून केलेला पश्चाताप निरर्थकच असतो. प्रकरण 13. भगवंत पाही जेथे दया राही. 372 क्रमांकाचा दोहा. आचारी सब जग मिला विचारी नहीं कोय, जाके हृदय गुरु नहीं जिया अकारत सोय. सदाचारी जगात असती बहु परी सद्विचारी अल्प, गुरुनिष्ठा न धरी हृदयी तरी जीवन होतसे सार्थ. हृदयात जर गुरुनिष्ठा तत्वज्ञान त्यांचे दृढ अवधारण केले नाही तर जीवन सारे निरर्थ होते. अशा जीवनात धन्यता सार्थकता असत नाही. तसे पाहायला गेल्यास सदाचारी या जगात अनेक भेटतात, मात्र सद्विचारी सत्य चिंतनशील भेटणे दुरापास्त आहे. 373. दया भाव हृदय नहीं ज्ञान कथय बेहद, ते नर नरकही जाएंगे सुनी सुनी साखी शब्द. हृदयीना प्रेम दया राही ज्ञान ध्यान बहु बोलती, नित्य अमृतवाणी ऐकती परी हृदयी शुष्क वृक्षते नरका जाती. हृदयात त्यांच्या प्रेम दयाभाव यांचा अभाव आहे. ते भाव पातळीला वृक्ष व शुष्क आणि कठोर अंतःकरणाचे आहेत. अशांनी कितीही ज्ञान ध्यान साधना याविषयी गप्पा मारल्या आणि त्यांनी अगदी रोज जरी नेमाने ज्ञानरूपी अमृतवाणी ऐकली तरी त्यांचे नरकात जाणे चुकणार नाही. सारांश, ज्ञान अमृतवाणी बोलणे व ऐकणे केवळ असून चालत नाही. हृदयात आमूलाग्र परिवर्तन होणे आणि सर्वाप्रती निरपेक्ष प्रेमाची वर्तणूक महत्वाची आहे. 174. दया धर्म का मूल है पाप मूल संताप, जहा क्षमाता धर्म है जहा दया तया आप. धर्म मूळ दया राही पाप मूळ दुःख संताप, क्षमा तेथे धर्म राही भगवंत दया क्षमा अंकित. धर्माचे उगमस्थान दया क्षमा आहे. तसेच दुःख संतापाची निर्मिती पापाचरणामुळे होते. जेथे क्षमा तेथे धर्म असतोच आणि दया क्षमा यांचे अंकित किंवा त्यांना प्रत्यक्ष परमात्माही वश असतो. 375. जहा दया वहा धर्म है जहा लोभ तहम ताप, जहा क्रोध वहा काल है जहा क्षमा वहा आप. जेथे दया तेथे धर्म, लोभ तेथे पापताप, क्रोध तेथे काल राही, क्षमा तेथे भगवंत. आप म्हणजे भगवंत.
दया तेथे धर्म आणि लोभ वासना हाव तेथे पाप व दुःख आणि ताप व संकटे असतातच. क्रोध आहे तेथे काळ किंवा मृत्यू घिरट्या घालत असतो. मात्र जेथे दया क्षमा तेथे परमात्मा भगवंत असतोच असतो. 376. कबीर सोई पीर है जो जाने पर पीर, जो पर पीर न जाने सो कापीर बेपीर. पर पीडा जो जाणे तोची संत महात्मा, जो ना जाणे पर दुःखासी तो निर्दय पापात्मा. दुसऱ्याचे दुःख वेदना जाणून जो स्वतः कळवळतो त्यालाच संत महंत म्हणावे. मात्र परदुःखाने ज्याला काही फरक पडत नाही तो निर्दय पापात्मा, दुरात्माच किंवा राक्षस असतो. 377. भावय जाओ बादरी भावय जावहु गया, कहे कबीर सुनो भाई साधू सबते बडी दया. भावभक्तीने जा बद्रीनाथ गया तैसे चारी धाम, सुजनो ऐका सांगे कबीर दया सर्वश्रेष्ठ पुण्यधाम. भावभक्तीने बद्रीनाथ गया किंवा चारही धामांची यात्रा करून पुण्यलाभ झाला तरी सर्वश्रेष्ठ दया धर्मच आहे. त्याच्या आचरणाने खरे तर पुण्यधाम किंवा परधामाची अर्थात ईशचरणाची प्राप्ती होते. भगवंताचे पायी आश्रय मिळतो. संत कबीर सज्जन हो ऐका असा पुकारा करीत आहेत. 378. कुंजर मुखसे कनगिरा कुठैन वाको आहार, कीडी कनले कर चली पोषण दे परिवार. हत्तीमुखातून घास पडे तो नसे अल्प आहार, कीड मुंगी त्या घेऊन जाई त्याने पोसत असे परिवार. हत्तीच्या आहारातला थोडा भाग किंवा काही कण खाली पडल्यास हत्तीला त्याचे महत्व नसले तरी, त्याच्या दृष्टीने ते नगण्य क्षुल्लक असले तरी त्याच कणांना कीड मुंगी घेऊन गेल्यास तिच्यासह तिच्या साऱ्या परिवाराचे पालन पोषण त्यामुळे होते. सारांश गरिबाविषयी थोडीशी करुणा दयाभाव अंगी वसत असल्यास त्याने कुणाचे काही नुकसान न होता झालेच तर दीनदुबळ्यांचे भलेच होते. 379. दया का लक्षण भक्ती है, भक्ती से होवै ध्यान, ध्यान से मिलता ज्ञान है, ये सिद्धांत पुराण. भक्ती सत्य तरी उपजे दया, भक्ती राखी ध्यान चिंतन मग्न, ध्यान दे ज्ञान भाव दर्शन, जाणा हा सिद्धांत अनुभव संपन्न. दयेचे लक्षण भक्ती आहे. म्हणजे असे की जो सत्यत्वाने भक्ती करीत असेल त्याचे हृदयात दयेचा झरा उमटतोच उमटतो. अशी भक्ती भक्ताला ध्यान चिंतनात मशगूल दंग मग्न राखते.
अशा ध्यान चिंतन मग्नतेत ईश ज्ञान आणि आत्मसाक्षात्कार होतो. हा आत्मसाक्षात्कारचा दीर्घ अनुभवांती सत्य ठरलेला सिद्धांत आहे. भक्ती, दया, ध्यान चिंतन, ईश दर्शन, आत्मसाक्षात्कार असा हा अग्रेसर होणारा आत्मसाक्षात्काराचा अनुभवाच्या कसोटीवर सत्य ठरलेला सिद्धांत आहे. 380. दया दया सब कोई कहे, मर्मन जाने कोय, जात जीव जाने नहीं, दया कहा से होय. दया दया जरी सर्व वदती, मर्मन कोणी जाणे, जिवंत जीवा प्रेमन देती तरी तिथे अन्यत्र कैसे वसणे. हर घडी दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती असे म्हणणारे अनेक असतात, पण दयेचे मर्म किंवा रहस्य सहसा कोणी जाणत नाही. श्री संत तुकोबाने सांगितल्याप्रमाणे भूती भगवंत आप तैसा दुसरा, म्हणजे प्राणी मात्रात आपल्या हृदयीच्या भगवंताप्रमाणेच ईश्वर पाहणे आणि सर्वाप्रती समभाव, निरपेक्ष प्रेमभाव, सन्मान बाळगून तसा व्यवहार असणे म्हणजे दया होय. हे ओळखून वागणारा दयावान क्षमावान असतो. 381. दाता दाता चली गये, रही गये मक्खी चूस, दान मानस मुझे नहीं, लढणे को मजबूत. दानशूर दानवीर निघुनी गेले, उरले केवळ कंजूष, दानमान सन्मान न जाणती, भांडणात ते चूर. खरे दान धर्म जाणणारे करणारे दानवीर दानशूर या जगात उरलेलेच नाहीत. आता केवळ आपमतलबी कंजूसच शिल्लक आहेत. दान मान सन्मान समभाव यांचे त्यांना ना सोयर ना सुतक आहे. हे सारे द्वैत भांडण भेदाभेद त्यांनी पछाडलेले आणि त्यातच दंग असलेले चूर असलेले असुर आहेत. प्रकरण 14. दासाची महानता. कबीर गुरु सब को चहे, गुरु को चहे न कोय, जब लग आस शरीर की तब लग दास न होय. 382. गुरु सर्वा मानी एक सारखे, देई सर्वा प्रेम, परी सर्व न मानती गुरु गुरु सेवा, ज्या राहे स्वशरीर भोग प्रेम. गुरु तर सर्वांचाच तारणहार असतो. तो सर्वांना समान मानणारा आणि तशी प्रेमपूर्वक वागणूक देणारा असतो. तो सर्वांसाठीच कल्याणपद असतो. मात्र जे स्वशरीर प्रेम आणि भोगविलासात गुंतलेले असतात असे ना गुरुला मानत किंवा त्याला आपले प्रेम व सेवा अर्पण करीत. 383. गुरु समर्थ शिर खडे, कहा कमी तोही दास, सिद्धी सिद्धी सेवा करे, मुक्तीन छाडे पास. गुरुवरद हस्त ज्याचे डोई, त्या काही कमी न राही, रिद्धी सिद्धी कामारी त्या मोक्षही सोबत राही. ज्याला गुरुकृपेचा लाभ झाला, गुरुचा वरदहस्त लाभला, त्याच्यासाठी जीवनात कमतरता अशी काही नसतेच. रिद्धी सिद्धी त्याच्या कामारी म्हणजे मोलकरणी असतात. इतके सारे असूनही असा गुरुकृपेचा लाभ झालेल्याला मोक्षही सहज साध्य आणि सहज सन्निध म्हणजे जवळ असतो. पहा गुरुप्रशंसा.
आता गुरु प्रशंसा आहे, ते आपण पद्य आहे ते ऐका. गुरु माझा समर्थ सता, पुरे कैसी काही चिंता, गुरु ज्ञानाचे निधान, गुरु पूर्ण ब्रह्म विधान, गुरु सकल चिंता समाधान सता, पुरे कैसी काही चिंता, चेतना चिंता मणि गुरु, चाले बोले ज्ञान कल्पतरू, गुरु महानुभाऊ सता, पुरे कैसी काही चिंता, शुक्ल पूर्णेंदु अलांछन शीतल मार्तंड पतित पावन, पूर्ण कृपावंत दयाघन सता, पुरे कैसी काही चिंता, गुरु माझा समर्थ सता, पुरे कैसी काही चिंता. या तऱ्हेनेच गुरुची प्रशंसा संत कबीराने केली आहे आणि तशीच प्रशंसा मेघवृष्टीमध्ये आणि अर्थात आत्मोपनिषदमध्ये नारायण पाटणकर यांच्या पुस्तकात सज्जन वाचक हो तुम्हाला ऐकायला मिळेल. तर गुरु प्रशंसा ही अशी आहे की ज्याने गुरु मानला त्याच्यासाठी जगात उणीव काही नाही, त्याच्यासाठी नेहमीच पूर्ण समाधान, त्याच्यासाठी विना अडचण विना संकट सर्व जीवन मार्ग एखाद्या वाहत्या नदीसारखा सुरळीत प्रवाहासारखा असतो. आणि असा हा कृपावंत दयाघन ज्याला भेटला त्याच्या हृदयामध्ये, त्याच्या मनामध्ये, त्यांच्या जीवनामध्ये कोणतीही चिंता असायचं कारण नाही, अशी ही गुरु प्रशस्ती आहे. तेव्हा आपणाला सद्गुरू सदेह किंवा सगुण साकारात भेटला तरी ठीक, अन्यथा आपण जे आपले इष्ट आहे राम म्हणा कृष्ण म्हणा त्याला गुरु मानावे. आणि काहीच नसेल तर आपल्या आत जी आत्मजाणीव आहे, मी म्हणून आपणाला जी एक शुद्ध असणेपणाची जाणीव आहे, तो आत्माच आपला गुरु समजा आणि त्याला गुरु मानून आपला जीवन प्रवास सुरू करा. निश्चितच आपला जीवन प्रवास सरतेपणे अगदी शेवटपर्यंत अगदी सुखाचा आणि आनंदाचा झाल्याशिवाय राहणार नाही. 384. दासात न हृदय नहीं नाम धरावे दास, पाणी के पिये बिना कैसे मिटे पियास, प्रेम सेवा भाव नाही हृदयी, ना गुरुनाम मुखी राहे, तहान लागता न पाणी पिये तरी तहान कैसी जाये. 384. हृदयात ना प्रेम, मनात ना सेवाभाव अशी स्थिती असताना जो नावापुरता तोंड देखला स्वतःला अमक्या तमक्या गुरुचा शिष्य म्हणून घेतो त्याला गुरुकृपेचा लाभ कसा होणार? पाणी न पिताच तहान कशी भागणार? 385. सुख दुःख शिर ऊपर सहे कबहू न छाडे संग, रंग न लागे और का व्यापै सतगुरु रंग. संग न सोडी सद्गुरुचा कधीही सुख दुःख स्वये भोगी. रंग न लागे इतरांचा ज्या सत्शिष्य गुरुरंगी रंगी. सत्शिष्य सर्व सुख दुःखे स्वतः सहन करतो, मात्र कोणत्याही परिस्थितीत सद्गुरूचा संग सोडत नाही. तो मायामोहात आकंठ बुडालेल्या इतर कुणाचेही गुण व भाव धारण न करता केवळ सद्गुरूच्या रंगाने किंवा त्याच्या उपदेशामृतानुसार रंगून जातो, व्याप्त होतो. 386. निर्बंधन बंधा रहे बंधा निर्बंध होय, कर्म करे करता नहीं दास कहावै सोय. संसार मुक्त म्हणून घेती ते तर बद्ध असती, बद्धते कर्म करती परी आत्मचिंतने मुक्त दास असती. काही जण स्वतःला आता आपण साऱ्या जबाबदारीतून मुक्त झालो, स्वतंत्र झालो असे म्हणून घेतात, मात्र ते तर असे ना तसे सांसारिक विषयातच गुंतून पडतात. मात्र संसाराची कर्मे कार्य करता करता जे आत्मचिंतन करतात ते दिसले संसारात अडकलेले तरी असतात मोक्ष मिळण्यास पात्र ठरणारे. त्याचे कारण म्हणजे ते आत्मचिंतन व गुरुसेवा त्यामुळे मोक्षाचे अधिकारी ठरतात. तेच तर खरेखुरे दास होत, संसार करूनही मुक्त. 387. कबीर गुरु कहे भावते दूरही ते दिसंत, तन छीना मना न मना जगसे रूठी फिरंत. गुरुची लक्षणे भाव दूरवरूनही दिसती, शरीर क्षीण कृश मन उदासीन, ना संसारी जगप्रीती. संत कबीर सांगतात की गुरुचे भावदर्शन व लक्षणे दूरवरून दिसून येतात. गुरुला शरीराविषयी किंवा इंद्रियांविषयी भोगांविषयी अनास्था असल्याने त्याचे शरीर क्षीण व कृश असते आणि मन या संसारी जगाविषयी आसक्ती व मोह नसल्याने उदासीन व विमनस्क असते. त्याची नजर या जगाबाहेर दूरवर कोठेतरी काहीतरी गूढ अगम्य शोधत असल्यासारखी वाटते. खरे तर त्याच्या मनाचे मन न मन झालेले असते. त्याला जगाची प्रीती नसते. त्याचे देणे घेणे या संसारी माया मोहपूर्ण विकारी जगाशी नसते. त्या कारणाने तो साहून मनी मनोनाश झालेला वाटतो. 388. दासात हृदय बसे साधुन सो आधीन, कहे कबीर सो दास है प्रेम भक्ती लवलीन. दास्य भाव हृदय असे साधु संत चरणी लीन, कबीर सांगे तोची दास जाना जो सेवा भक्ती तल्लीन. संत कबीर सांगतात की त्यालाच गुरुदास म्हणून ओळखा जो साधू संतांच्या पायी लीन नम्र असतो आणि सेवा भक्ती गुरु व हरी त्यांच्या नामामध्ये भजन कीर्तन ध्यान यामध्ये भान हरपलेला असतो. 389. कबीर कुल सोई भला ज्या कुल उपजय दास, ज्या कुल दास न उपजे सो कुल आकपलास, कुल ते धन्य गुरु सेवक निपजे जेथे, जेथे न जन्मे सेवक ते कुल रुई पळस वृक्षा सरिसे. 389. ज्या कुळात गुरुसेवक हरिदास जन्मतात ते कुळ धन्य उत्तम होय. मात्र ज्या कुळात देवभक्त गुरुभक्त उपजत नाहीत ते कुळ रुई किंवा पळस वृक्षासमान समजावे. रुई व पळस हे अन्य वृक्षांपेक्षा वेगळेच, इतर सर्वसाधारण वृक्ष समूहापासून आगळे वेगळे म्हणजे एकाकीपणे उगवणारे असतात. असे गुरुभक्त रहित कुळही अन्य कुळांपेक्षा वेगळे समजले जाते. 390. दास कहावन कठीण है, मैं दासन का दास, अब तो ऐसा होय रहू पावतले की घास. योग्य नसे मज दास म्हणणे, मी तर दासांचाही दास, आता तर झालो ऐसा जैसे पायतळीचे घास. खरे तर मला दास म्हणणे योग्य नाही. दासांचाही दास मी असून दिवसेंदिवस मी इतका लहान नम्र होत आहे की जणू काही पायाखालचे गवतच. ही दास्यभावाची पराकाष्ठा संत कबीर सांगत आहेत. निहकामी निर्मल दशा नित चरणो की आश, तीरथ इच्छा का करे कब आवय वेदास. 391. निष्कामी निर्मल राही नित्य गुरुचरणांची आस, तीर्थक्षेत्रे ही इच्छा करीती केव्हा येतील ऐसे दास. दास निष्कामी निर्मल आणि केवळ गुरुचरणांची इच्छा धरणारे, गुरुभक्ती व प्रीती असणारे असतात. असे दास आपल्या ठाई यावेत आणि आपली महती थोरवी वाढावी असेच तीर्थक्षेत्रांना तीर्थस्थानांनाही वाटत असते. 392. काहू कोण संतापिये जो शिर हंता होय, फिर फिर वाकू बंदिये दास लक्ष है सोय. अहंकारे उन्नत शिर जाते त्या त्रास न कधी देई, पुन्हा पुन्हा त्या प्रेम सेवा देई, ज्याने तोही लज्जित होई. संत कबीर म्हणतात, अहंकार मद यामध्ये जो चूर झाला आहे अशा गर्वांधालाही त्रास न देता त्याच्याशी प्रेम व सेवाभावाने सतत वागल्यास एक ना दिवस हा मदांध उन्मत्त माणूसही लज्जित होऊन तुम्हाला शरण येईल आणि त्याचे डोळे उघडतील. असे वागणे हेच खऱ्या दासाचे लक्षण आहे. 393. लगा रहे सतज्ञान सो सबई बंधन तोड, कहे कबीर वा दास सो काल रहे हत जोड. सर्व बंधने नाकारुनी जो सत्य ज्ञान मग्न राही, कबीर सांगे ऐशा दासा पुढती काळही हात जोडूनी राही. या जगाशी असलेले सर्व संबंध आणि नाती त्यांना नष्ट करून जो केवळ सत्य ज्ञान प्राप्तीसाठी झटत असतो आणि सत्यापुढे जो सर्व काही विसरू शकतो त्याच्यापुढे प्रत्यक्ष काळ यमराजी हात जोडून उभा टाकतो. अशा दासापुढे प्रत्यक्ष मृत्यूचेही काही चालत नाही.
तर 393 दोह्यापर्यंत आपण आलो. येथे आपली 14 प्रकरणे पूर्ण झाली. प्रकरण 15, नम्र विनयी होई विजयी यश ईश प्राप्ती त्यासी. जो नम्र असतो, विनयी असतो, तो विजयी होतो आणि यश आणि ईश प्राप्ती त्याला होते. हे प्रकरण 15 आपण उद्यापासून सुरू करू आणि त्याचे स्पष्टार्थ किंवा स्पष्टीकरणी निरूपणाद्वारे उद्या पाहू. तोपर्यंत आजसाठी आपणाला शुभ दिवस. धन्यवाद.